जय आदिवासी, जय शिवराय. मित्रांनो, सर्वांना प्रथमतः कट्टर आदिवासी युवा प्रतिष्ठान ग्रुप मानेरे यांच्या वतीनं शिवजयंतीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. मित्रांनो, आज आम्ही आलेलो आहे विश्रामगड, या विश्रामगडच्या पायथ्याशी. तर मित्रांनो, आता आम्ही जाणार आहोत वरती हे गडावरती. तर गडावरती जे शिवाजी महाराजांचं जे स्मारक आहे, त्या स्मारकास विनम्र अभिवादन करण्यासाठी आम्ही आता पायी पायी इथून जाणार आहे. तर पुन्हा एकदा सर्वांना जे शिवजयंतीच्या हार्दिक शुभेच्छा देतो. जय आदिवासी, जय शिवराय. पुढे जायला म्हणजे गड चढायला सुरुवात केली. मित्रांनो, बघ, तुम्ही बघू शकता किती गर्दी आहे या ठिकाणी. या ठिकाणी खूपच गर्दी. मित्रांनो, आता आम्ही आलेलो आहे विश्रामगड, विश्रामगडच्या पायथ्याशी. तर आता आम्ही गड चालायला सुरुवात केली. माझ्यासोबत आहेत मनीष भाऊ, रोहित भाऊ, तसे ओमकर भाऊ, माझे काही सोंगडी पुढे गेलेले आहेत. तर आता आम्ही हा गड म्हणजे गडाला पायऱ्या आहेत, तर पायऱ्या चढण्याचे आम्ही आता पायऱ्या हळूहळू चढायला सुरुवात केली. तर रोहित भाऊ, जायचं का आता? तर चला मित्रांनो, आता मित्रांनो बघू शकता की कशा प्रकारे गर्दी आहे. तर पायऱ्या बिऱ्या काही नाही, फक्त गडाच्या ज्या पायथ आहे ना, पायथ्याला पायऱ्या आहेत. त्यानंतर असंच दगड गोट्यातून वाट काढत वरती गडावरती जाण्यासाठी रस्ता आहे. तर मित्रांनो, तर बघा, या गडाच्या पायथ्याशी एक खूप असं भव्य भव्य असं भव्य दिव्य हातीचं जी स्मृती आहे, ती स्मृती तुम्हाला मी दाखवतो. तर मित्रांनो, तर बघा, या ठिकाणी हातीची जे स्मृती आहे, ती अतिशय मोठ्या प्रमाणात किंवा अतिशय खूप लोक तिथे येतात आणि त्या हातीच्या याच्यापाशी स्मृतीसाठी जे फोटो काढतात, दर्शन घेतात, त्यानंतरच गड चढायला सुरुवात करतात. चला मित्रांनो, तर आता पुढील मार्ग तुम्हाला दाखवतो. मित्रांनो, आता आपण चाललेलो आहे गडाच्या पायऱ्या चढत चढत वरती. माझ्यासोबत आहे रोहित भाऊ. रोहित भाऊनी माझ्यासाठी खूप कष्ट घेतले. माझे ब्लॉग सर्व रोहित भाऊच बनवतो, काही एडिट बिडिट करतो, सगळंच काही रोहित भाऊ शिकायलंय. तर मित्रांनो, त्याचाही मी माझ्या ब्लॉगमध्ये सर्व स्वागत करतो. तर मित्रांनो, बघा कशी प्रकारे गर्दी आहे. लहान असो, मोठे असो किंवा छोटे मोठे, सर्वच शिवभक्त या गडावरती पायी पायी जातात आणि आवाज येते ना, पायी पायी जातात आणि आपल्या ज्या शिवभक्ताच्या दर्शनासाठी शिवरायांच्या प्रतिमेस किंवा स्मारकास विनम्र अभिवादन करण्यासाठी सर्व शिवभक्त पायी पायी चालू राहिले. तसेच आमचे सवंगडी पुढे चालू राहिले. स्टॉप करा. जय आदिवासी, जय शिवराय. मित्रांनो, आता आम्ही पोहोचलो निम्म्या गडावरती. तर आम्ही चाललो विश्राम गडावरती. तर मित्रांनो, ज्या आपल्या महाराष्ट्राचे कुलदैवत किंवा महाराष्ट्राचे जे रक्षक आहे ते छत्रपती शिवाजी महाराज यांनी आपल्यासाठी खूप काही करून ठेवले, परंतु त्यांचाच आदर्श घेऊन आपण आज ही पुढची पिढी किंवा पुढची वाटचाल आपण करणार आहोत. तर त्यांच्या इतिहासाला त्यांचा इतिहास आपल्या मनामध्ये भरून आपण पुढची वाटचाल करणार आहे. म्हणजे त्यांच्यासारखाच इतिहास घडवण्याचं आम्ही काम करणार आहे. तर ही भावी पिढी आहे, तर येणारी भावी पिढी ही सर्व मानेरगावचे आहेत. तर मित्रांनो, सर्व आम्ही चाललोय महाराजांच्या प्रतिमेस विनम्र अभिवादन करण्यासाठी. तर भेटूया पुढच्या. तर वरती गेल्यानंतर थोडं मी दाखवण्याचा प्रयत्न करेल तुम्हाला वरती जे काय काय जे स्मारक आहे किंवा आजूबाजूचा जो परिसर आहे ते सर्व दाखवण्याचा प्रयत्न करेल. तर एकदा घोषणा देतो, छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की, हर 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 जय.
तर नमस्कार मित्रांनो, आता बघू शकता हा निसर्ग सर्व आदिवासी पट्टा आहे, त्याच्यामुळे जिकडे तिकडे तुम्हाला नुसतं डोंगर दर्या असंच वातावरण दिसेल. तर मित्रांनो, आता आम्ही
निम्या पायथ्याशी आम्ही आलेलो आहे. तर इथे आम्हाला भेटत आमचे मित्र रोहित भाऊचे मित्र, म्हणजे सर्वांचे आमचे मित्र ओमकार भाऊ खाडे, ओम भाऊ खाडे. तर मित्रांनो, खूप दिवसातून आमची भेट झाली आहे. तर या छत्रपती शिवाजी महाराजांच्या ज्या स्मारकास विनम्र अभिवादन करण्यासाठी भाऊ पण आलते, तर त्यांची आमची अविस्मरणीय भेट झाली. तर जय आदिवासी भाऊ. तर मित्रांनो बघा किती, तर खाली बघा जो छत्रपती शिवाजी महाराजांचे जे मावळे, काही दुकाने बिकाने सर्व मावळे बिवळे सर्व काही आलेले आहेत. तर तुम्ही बघू शकता ही गर्दी प्रचंड प्रमाणात गर्दी आहे. तर वरती कसलं मंदिर आहे रोहित? तर कोणते पट्टे आई, पट्टे आई या देवीच्या म्हणजे आईच्या पायथ्याशी आम्ही थोड्याच वेळात आता पोहोचणार आहे मित्रांनो. तर चाललोय आम्ही सर्व मित्रांच्या साथीने एक एक गडाची एक एक पायरी चढत चढत आम्ही चाललोय नाही का. खूप ऊन झाला मित्रांनो, परंतु छत्रपती शिवाजी महाराजांचा आशीर्वाद आणि त्यांच्या कृपाने आम्ही ह्या गडा चढण्याचा प्रयत्न करतोय. हे तिथं सरदार. तर नमस्कार मित्रांनो, छत्रपती शिवरायांचे जे मावळे त्यांचे जे स्मारक आहे, थोडक्यात पुतळे ते, तर बघा. तर जय शिवराय मित्रांनो. मित्रांनो आता इथं तुम्ही बघू शकता, इथं एक रस्सी लावलेली आहे. तर गडावर चढण्यासाठी त्या छत्रपती शिवाजी राजांच्या काळात पायऱ्या बिऱ्या काही नव्हत्या, तर म्हणजे कड्यानेच वरती चढावं लागायचं. तर मित्रांनो ती दोरवरून लटकवलेलं आहे. तर जेव्हा चिटकली घोरपड वर एक एक चढ या उक्तीप्रमाणे एक तुम्हाला मी म्हणून दाखवतो. एक पोवाडा आहे छत्रपती शिवरायांचा यांचा. केली सारी कोंडणावरी मावळ्यांनी जेव्हा, दिदली धमकी तिलाच नेमकी तानाजीन तेव्हा, करीन शिरा वेगळं धड, करीन शिरा वेगळं धड, वर एक एक चढ, जेव्हा चिटकली घोरपड वर वर एक एक चढ. तर जय आदिवासी, जय शिवराय मित्रांनो. काय तर एक घोषणा देतो मित्रांनो, छत्रपती शिवाजी महाराजांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा, हर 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 हर.
मित्रांनो, आता आम्ही आलो पट्टे आई माता दिसेल कुठे आहे
पट्टी माता. आपण आता पट्टी माता, पट्ट्या किल्ल्याच्या मध्यस्थी एक देवीचं मंदिर आहे, तिचं नाव पट्टी आई असं नाव आहे. तिथे आपण आलोय. अजून आपण वरती जायचं, शिवाजी महाराज स्मारक आहे, तिथे आपण जाऊन त्यांचं दर्शन घेणार आहोत.
चला मित्रांनो, निघतो आता आम्ही वरती जायला सुरुवात करतोय. अजून पण खूप गड चढायचं आम्हाला, वरती जाऊन स्मारकाचं दर्शन घ्यायचं. तर चला मित्रांनो, मित्र सौंदर्य माझ्यासोबत आहे, आता वरती जायला सुरुवात. तर नमस्कार मित्रांनो, आताच आम्ही जे पट्टे आई आहे त्या आईचं दर्शन घेऊन आता आम्ही वरती चाललोय. तर वरती बघा, तर आता इथं जे काही लोक वरतून खाली पण येऊ राहिले ते. तर मित्रांनो, आम्ही आता सगळे आमचे मित्रांचे पण पांग पाक झाले. तर चला मित्रांनो, आता थोड्याच वेळात आपण बघा समोर दिसतंय ते स्मारक आहे. त्यानंतर आत गेल्यानंतर एक शिवाजी महाराजांची मूर्ती म्हणजे मूर्ती आहे तिथं, तिथं पण दर्शन घेतलं जाते. आणि बाहेर आहे, हा बाहेर जो दिसतोय तो हा स्मारक आहे. तर मित्रांनो, भव्य अतिशय इतकी गर्दी आहे. तर मित्रांनो, आम्ही जेव्हा शाळेत होतो ना लहानपणी तेव्हा आलतो आम्ही इकडं, तर त्यानंतर आज आलोय. तर मित्रांनो, हा आनंद आमच्या गगनात मावत नाही. तर चला मित्रांनो, आता आतमध्ये मंदिरामध्ये प्रवेश करतोय आणि प्रवेश करताना आमचे सगळे सहकारी मित्र पण सोबत आहेत. तर बघा इकडे जे प्राचीन काळातील जे आहे ते म्हणजे काही सवंगडी जे शिवाजी महाराजांचे मावळे त्यांची थोडक्यात तिथे फ्रेम लावण्यात आलेले. तर मित्रांनो, आज आता आत प्रवेश करतो. आत पण एक शिवाजी महाराजांची एक मूर्ती आहे, तर त्या मूर्तीचं दर्शन घेऊन आणि आजूबाजूला त्यांचे मावळे तर बघा मित्रांनो, इथं जे म्हणजे जे रूपरेषा घेऊन आले ते बाल कलाकार म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांचे जे रूपरेषा घेऊन आले ते आता इथं थोडक्यात करतात. नमस्कार मित्रांनो, बघू शकता तुम्ही इतकी प्रचंड गर्दी आहे महाराजांचं दर्शन घेण्यासाठी. खरोखरच पूर्ण महाराष्ट्रातील शिवसैनिक या विश्रामगडावरती आज महाराजांचं दर्शन घेण्यासाठी आले. हा महाराजांविषयीचा प्रेम भाव कायम त्यांच्या मनात असाच रुजून राहावा. तर बघा मित्रांनो, हे इकडं आम्ही दिसतोय. तर मी माझे सहकारी मित्र सर्व पण आम्ही.
तर नमस्कार मित्रांनो, आम्ही आता महाराजांचं दर्शन घेऊन चाललोय, आता गड उतरून राहिले. तर मित्रांनो, असेच प्रकारचे वेगवेगळे व्हिडिओ आम्ही तुमच्यासाठी दाखवत जाऊ. तर सर्वांनी आमच्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा, सगळेच काही करा. तुमचं प्रेम आमच्यावर असंच राहू द्या. तर तुमचं पण या सर्व ब्लॉगमध्ये खूप खूप एकदा स्वागत करतो. तर भेटूया आता पुढील ब्लॉगमध्ये, नक्कीच भेटूया. धन्यवाद. तर नमस्कार मित्रांनो, खाली आले, उतरून आल्यानंतर बघा किती मोठी गर्दी झाली. जिकडे तिकडे दुकानं बिकानं जाणार येणाऱ्यांची लाईन मला दिसेल इथे. तर धन्यवाद, सर्वांचा आभार.